तुमच्या ज्या काही आदेशानं 100% तुमच्या त्या सांगितलेल्या मार्गावरती चालतील आणि हा लढा या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनानं 100% यशस्वी होईल असा या ठिकाणी विश्वास मला आणि आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी तुमच्या या छत्रपती संभाजीनगरात झालेल्या आगमनासाठी सर्वप्रथम पुनश्च एकदा ग्वाही आपणास देतो आणि पुनश्च एकदा साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो.
प्रतिनिधींचं मी स्वागत करतो आणि सर्वांना नमस्कार करतो. मी माझा परिचय करून देतो. मी बालाजी पाटील चाकूरकर, राहणार लातूरचा आहे. पण 1,34,000 प्रशिक्षणार्थ्याचं महाराष्ट्रामध्ये संघटन उभं करून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून या राज्याचा प्रमुख म्हणून राज्य सरकारबरोबर दोन हात लोकशाही मार्गानं जे काही आयुध आम्हाला दिलेले आहेत त्या आयुधाचा वापर करून आम्ही लढा देत आहोत. विधानसभा 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना काढली आणि 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणींचं मन जिंकलं. त्यानंतर लाडके भाऊ म्हणायला लागले, लाडक्या भावाचं काय? आणि त्यावेळेस प्रशिक्षणार्थ्यांच्या या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काढली आणि 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचं घोषित केलं. त्यातील 5 लाख तरुणांना त्याच आस्थापनेमध्ये कायम करण्याचा शब्द दिला. पण 10 लाखापैकी 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि 1,34,000 प्रशिक्षणार्थ्याचा 6 महिन्याचा कार्यकाळ संपत आल्यानंतर आझाद मैदानावर राज्यामध्ये विविध आंदोलनं केले. 5 महिन्याचा कार्यकाळ वाढला. अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात 24 दिवस मी आझाद मैदानामध्ये सण वार व्रत वैकल्य काही न करता आझाद मैदानामध्ये ठाण मांडून राहिलो आणि 5 महिन्याची मुदत वाढली. पण आता तोही 5 महिन्याचा कालावधी संपतोय. आता आमचं राज्य सरकारला म्हणणं आहे, आमचा प्रशिक्षणाचा कालावधी संपतोय. राज्यामध्ये मजुरांना काम देणारी रोजगार हमी योजना राबवली जाते.
पण 5-5 पदव्या संपादन करणारे माझे युवक आणि युवती राज्य सरकारच्या दरबारामध्ये रोजगारासाठी खेटे मारताना दिसत आहेत. 11 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर तुम्ही जे प्रशिक्षण पत्र देणार आहात ते पत्र घेऊन आम्ही जायचंय कुठे, यावर या राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा उत्तर देऊ शकलेले नाही. म्हणून मी म्हणतो, निवडणुकीच्या अगोदर या लाडक्या भावाला गोंजारलं तुम्ही आणि निवडणूक संपल्यानंतर लाडकी बहीण दोडकी झाली आणि लाडका भाऊ पण सावत्र झाला. अशा असलेला जर 35 वयापर्यंत जर रोजगार मिळत नाही म्हणून त्याला जर कोण मुलगी देत नसेल तर हा कणा मोडेल ना. तरुण जर कोसळला तर राज्याची प्रगती कोसळू शकते. मोठ्या संख्येनं सावित्रीच्या लेकी म्हणून आपण या युवतींचा, महिला भगिनीचा आपण सन्मान करतो. एवढ्या शिकलेल्या सावित्रीच्या लेकी आज शेतामध्ये खुरपायला जायचं का, का गौंड्याच्या हाताखाली जायचं? कुठे पाठवणार ते आमच्या सावित्रीच्या, महाराष्ट्रातल्या सावित्रीच्या लेकी? हा सवाल आम्ही या आपल्या माध्यमातून सरकारला विचारतोय. सरकार कोडगं झालेलं आहे. त्यांचा विराट धडक बोंबाबोंब मोर्चा काढून क्रांती चौक ते भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर 5 किलोमीटरचा लॉंग मार्च काढून आम्ही बोंबाबोंब करत या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरिता आज मी आपल्या सर्व पत्रकाराशी संवाद साधण्यासाठी, मी आज आपल्या सर्वांना संवाद साधण्यासाठी मी आपल्याला बोलवलेलं आहे.
महिन्याचं प्रशिक्षण घेतले.
याकरिता एक हमी देणार काहीतरी निर्णय या सरकारने घ्यावा आणि कायमस्वरूपी नियमित रोजगार द्यावा. आम्ही नोकरी मागत नाही. मी साधा सदस्य या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि आम्ही मुंबई जाम करू, अशा प्रकारचा आमचा निर्णय.
Hello hello hello
आणि यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार.
आपल्या समोर चाकूरकर सर आहे. सर, शिंदे समितीने जो निर्णय घेतला होता लाडक्या भाऊचा, यांना मोबदला मिळाला नाही प्रशिक्षणार्थीला, तर सर काय बोलणार?
पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. 6 महिन्याचा त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर देवाभाऊच्या कार्यकाळात 5 महिन्याची मुदतवाढ दिली. तेही 5 महिन्याची मुदतवाढ दिलेली कार्यकाळ आता संपलेला आहे. 11 महिन्यानंतर 1,34,000 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षित बेरोजगार झालेले आहेत.
आणि विविध आंदोलनं करून राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर येत नाही, म्हणून 36 जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांचा छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर विराट बोंबाबोंब मोर्चा काढून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव.
सर, शासनानं जो मोबदला देण्याची तुम्हाला हे दिली होती, तर त्याच्यात काही तातडीची उपाययोजना केली नाही?
नाही, सरकारने जो मोबदला द्यायचा 8, 6, 10, तो मोबदला त्याचं प्रावधान आहे, बजेट आहे, पण विभागीय आयुक्त आपलं आयुक्त कार्यालय मुंबई येथे जे अप्रुव्हलसाठी पाठवलं जातं
हां. अच्छा.
तिथे यंत्रणा तोकडी असल्यामुळे लवकर या प्रशिक्षणार्थ्याच्या अकाउंटमध्ये पेमेंट पडत नाही, त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना खूप त्रास होतो.
तर यापुढचं तुमचं आता हे काय धोरण काय आहे? मोबदला मिळाला नाही.
19 तारखेला आम्ही बोंबाबोंब करून 25 ते 30 हजार प्रशिक्षणार्थी आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयावर जात आहोत आणि त्याला घेराव घालत आहोत. सळो की पळो करून सोडू सरकारला. सरकारला सुखानं सत्ता राबवता येणार नाही. ज्या लाडक्या भावाच्या जीवावर तुम्ही सत्तेत बसलात त्या लाडक्या भावाला तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही, याचा आम्ही सरकारला जाब विचारू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे मी बालाजी पाटील चाकूरकर.